फोन झालेले आहेत. मारल्याच्या नंतर लाईव्ह सुद्धा यांना करून दाखवण्यात आलेलं आहे. ते पण तपासामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे.
परंतु आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून वाल्मिक कराड असल्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला होता. आता आका निश्चित झाल्यामुळे धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाली आहे का या प्रकरणामध्ये?
अजून क्लीन चिटचा काय संबंध आहे? कसल्या प्रकारचे क्लीन चिट आहे?
धनंजय मुंडेंपर्यंत पण हे धागेदोरे.
अहो, 100% हे जे आहेत, मी अगोदरच म्हणलेलं आहे, हे दोन लोक जे आहेत, तुम्ही जे नाव घेतायत ते आणि आका हे शोलेतल्या कॉईन सारखे आहेत. छापा बी हेच, काटा बी हेच, अशा पद्धतीनं या लोकांची त्या ठिकाणी वागणूक होती. नशिबानं आता त्या तपासामध्ये काय आलेलं आहे, त्याचा संपूर्ण तपास काय आमच्यापर्यंत आलेला नाही.
या संपूर्ण प्रकरणामध्ये वारंवार धनंजय मुंडे सांगत होते की वाल्मिक कराड हे दोषी नाही यात आणि तशा स्वरूपाचा दावा सुद्धा प्रसारमाध्यमांसमोर
हो, त्यांनी त्यांचा दावा मग हे काय आता न्यायालयाने दाखवला ना दावा. हे जे निरीक्षण नोंदवलेले आहे, त्या निरीक्षणामध्ये प्रमुख सूत्रधार, मुख्य सूत्रधार, अजून काय म्हणायचं, मेन गँगस्टर, आणखी काय मास्टर माइंड, अजून जे जे सगळे शब्द आहेत ते सगळे कोर्टाने वापरलेले आहेत. मास्टर माइंड हा सुद्धा शब्द वापरलाय कोर्टाने.
परंतु कृषी घोटाळा प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना गेल्याच आठवड्यामध्ये क्लीन चिट मिळाली. त्यानंतर या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड ठरवला गेला.
एका खरेदीमध्ये, एका खरेदीच्या एका प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळालेली आहे. कृषी विभागामध्ये एकच खरेदी नाही झाली स्प्रे पंपाची आणि याची. ती जी केस आहे ती स्प्रे पंपापुरती आहे. अजून नॅनो युरिया, नॅनो DAP, अजून कापसाच्या बंडी, त्याच्यानंतर MAIDC कडून झालेली खरेदी, यांच्याच कालावधीमध्ये यांच्याच अधिकाऱ्यांनी 78 केलेल्या कंपन्या आणि त्या कंपनीच्या मार्फत करण्यात आलेली खरेदी आणि MAIDC हे गोंडस नाव त्याला देऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लिंकिंग सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचं काम यांनी केलेलं आहे. तसे माझे पत्र आहेत आणि मी विनंती केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, मी सभागृहामध्ये याच्या बाबतीत बोललेलो आहे की एक जणाची चौकशी करायला सांगितलं तर पीक विम्यातला जो मेन घोटाळेवाला आहे त्याची चौकशीचा अध्यक्ष म्हणून नेमकी त्याची तक्रार केली की ज्याच्या दोन कंपन्या मालकीच्या आहेत असं एका अधिकाऱ्याचं नाव टाकलंय. तर त्या जी समिती नेमलेली आहे त्याच्यावरती मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. मी नाव कोणाचं घेणार नाही, परंतु याच्या बाबतीमध्ये SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची, खरेदी प्रकरणाची आणि कंपन्यांची आणि त्याचबरोबर अतिशय चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या अधिकाऱ्यांची, मी जेवढ्या अधिकाऱ्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत बऱ्याच जणांना साईड पोस्टला पाठवण्यात आलेलं आहे, परंतु मी मागणी साईड पोस्टची केलेली नाही. त्याच्यामध्ये ACBच्या चौकशीच्या, ईडीच्या चौकशीच्या सुद्धा काही अधिकारी आहेत आणि काही लोक सस्पेंड होण्याच्या लायकीचे आहेत.
अण्णा, धनंजय मुंडे म्हणतात की ज्यावेळेस माझ्यावरती कृषी घोटाळ्याचा आरोप झाला त्यावेळेस मी गप्प होतो, मात्र आता मला न्यायालयाने न्याय दिलेला आहे आणि समोरच्याला लाखभर दंड सुद्धा.
हे बघा, लाखभर दंड पडगिलवारांना लावलेला आहे. पडगिलवारांची केस वेगळी आहे, आम्ही जी सांगतोय ती केस वेगळी आहे आणि त्याचे डॉक्युमेंट्स पाहिजे असतील, पत्र पाहिजे असतील तर मी तुम्हाला उपलब्ध करून
तुम्ही स्वतः सर्वोच्च न्यायालयात जाणार का या क्लीन चिट विरोधात? क्लीन चिट विरोधात तुम्ही स्वतः जाणार का सर्वोच्च न्यायालयात?
मी पहिल्यापासून वाल्मिक कराड हाच याचा मुख्य सूत्रधार आहे असं मी पहिल्यापासून म्हणलेलं आहे आणि कोर्टाने तसं निरीक्षण नोंदवलेलं आहे.
क्लीन चिट विरोधात तुम्ही स्वतः सर्वोच्च न्यायालयात जाणार का?
न्यायालयात जाणार.
100% मी त्याचे निकालाची प्रत काढलेली आहे आणि
नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा, आपला आवडता कार्यक्रम आहे. Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. मित्रांनो, प्रचंड प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
हो, माझं कर्तव्य रोज तुमचे आभार मानणे. आणि मित्रांनो, धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाला आता अडसर निर्माण झाली. धनंजय मुंडेंच्या क्लीन चिटच्या प्रकरणामध्ये ज्या भीमगर्जनेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी गर्जना केली की आता धनंजय मुंडे फक्त एका प्रकरणातून त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिली की धनंजय मुंडे मंत्रिपदावर बहाल, पुन्हा बीडचे पालकमंत्री आणि पुन्हा मोठं पद मिळणार. धनंजय मुंडे हुरळून गेले. काल मुख्यमंत्र्यांची त्यांनी जवळपास 40-50 मिनिटं भेट घेतली धनंजय मुंडेंनी. बाहेर चर्चा सुरू झालेल्या आहेत का मंत्रिपदाचा घोळ सुरू झालेला आहे. काही लोक सांगतात की ती भेट विकास कामाच्या संदर्भात होती, मुख्यमंत्री सर्वांनाच भेटतात. पण मित्रांनो, आमदार सुरेश धस, मी वारंवार म्हणतो की सुरेश धस कधी होतील फस, पण पुन्हा एकदा सुरेश धसांनी काल मिसाईल टाकला. मिसाईल म्हणजे शाब्दिक मिसाईल. कोणावर? धनंजय मुंडेवर. सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार. कोण म्हणताय? आमदार सुरेश धस साहेब. कृषी खात्यातील घोटाळे, 78 कंपन्यांच्या संदर्भात खत लिंकिंग प्रकरणाची चौकशी स्वतंत्र SIT मार्फत नेमावी. हे खत लिंकिंग काय आणि 78 कंपन्या काय, जरा समजून घ्या मित्रांनो. एक लक्षात ठेवा, सगळ्यात भ्रष्ट खातं जर कोणतं असेल ते कृषी खातं आहे. अर्ध तुम्ही अर्ध आम्ही. पाऊस पडला वाहून गेलं. सरकारचा जनतेचा पैसा हडप करण्याचं काम योजनेच्या नावाखाली, खरेदीच्या नावाखाली. काल आमदार सुरेश धसांनी सांगितलं की धनंजय मुंडे जे सांगत सुटतायत की बघा मला क्लीन चिट दिली, बघा मला क्लीन चिट दिली. फक्त एका प्रकरणात क्लीन चिट आहेत, असे अजून बरेच प्रकरण आहेत. डीएपी घोटाळा, युरिया घोटाळा आहे, पीक विमा घोटाळा आहे, हार्वेस्टिंग अनुदान आणून देतो म्हणून प्रत्येकाचा पंढरपूर ह्या परिसरातल्या, सांगोला, सातारा जिल्ह्यातल्या, पुणे जिल्ह्यातल्या काही लोकांकडून 9-9 लाख रुपये घेतलेले, त्याचं काय झालं पुढे?
एक प्रकरण आहे का कृषी खात्यातला? पीक विमा घोटाळा सगळ्यात मोठा, 1 रुपयात पीक विमा घोटाळा, सगळ्यात जास्त घोटाळा जर कुठे झाला तर तो बीड परळी भागात झालेला आहे. शेकडो कोटीचा घोटाळा आहे. आणि लगेच एका प्रकार कोण पडगिलवार, एका प्रकरणामध्ये त्या पडगिलवारला काहीतरी 1 लाख रुपये दंड झाला की त्याचा एवढा प्रोपोगंडा केला की बघा बघा मला क्लीन चिट मिळाली, मला क्लीन चिट मिळाली, मी पुन्हा मंत्री होणार. लगेच डिजिटल बॅनर लागले, लगेच गवगवा सुरू झाला, लगेच हत्तीवर मिरवणूक करण्याचे प्लॅन सुरू झाले. पण सुरेश धस साहेबांनी सांगितले फक्त एका प्रकरणामध्ये क्लीन चिट आहे, अजून असे बरेच खड्डे तुम्ही खोदून ठेवलेले धनुभाऊ. आणि सगळ्यात मोठा खड्डा आहे वाल्मिक कराड नावाचा. त्या खड्ड्यातून बाहेर येणं एवढं सोपं नाहीये. काल न्यायालयानं ताशेरे ओढलेले, न्यायालयानं त्याला मास्टर माइंड सुद्धा म्हणलेलं आहे, न्यायालयाने त्याला सूत्रधार म्हणलेलं आहे, न्यायालयाने त्याला म्होरक्या म्हणलेलं आहे, सरदार म्हणलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की मकोका न्यायालयानं वाल्मिक कराडला पूर्णपणे याच्यात गुंतवलेले आहे. आणि आता त्याच्यातून वाल्मिक कराड सुटणे अवघड आहे. आणि जर वाल्मिक कराडनी तोंड उघडलं की मी हा पैसा कुणासाठी कमवत होतो, हा खंडणीत जमा झालेली रक्कम मी कुणाला देत होतो, पुढे जर हे चौकशामध्ये सगळं बाहेर आलं आणि त्याच्यात जर पुन्हा धनंजय मुंडेचं नाव आलं तर, म्हणून आता कुठेतरी अजितदादा आणि मुख्यमंत्री हे दोघंही ताक सुद्धा फुंकून पेत आहेत की आत्ताच धनंजय मुंडेंना मंत्रीपद द्यायचं का पूर्ण या केसचा न्याय निवाडा झाल्यासच द्यायचं. या पेचात अजितदादा आहेत, या पेचात मुख्यमंत्री आहेत. खरं तर धनंजय मुंडे म्हणजे अजितदादांचे राईट हँड आणि देवेंद्र फडणवीसांचे बाय हँड, म्हणजे दोन्ही हँड त्यांच्या जवळ आहेत, लक्षात ठेवा. धनंजय मुंडे एक लोकप्रिय माणूस, धनंजय मुंडे बद्दल एक विशेष प्रेम या दोन्ही नेत्यांना आहे आणि प्रेम असणे ह्याच्यात काही गैर नाही आहे. तेवढं धनंजय मुंडे जर मी वारंवार त्यांचं कौतुक करतो की त्यांच्या जो वक्तृत्व आहे, नेतृत्व आहे, सगळे काही गुण आहेत. घात केलाय फक्त वाल्मिक कराड नावाच्या नावानं. आणि आज सकाळच्या भोंग्यातली एक महत्वाची बातमी अशी मित्रांनो की बरोबर 11 वाजता महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली भेटण्याची. दर दर के ठोकरे खा रहे है 21 महिन्यापासून ती बिचारी.
कोण गोट्या गीते? कोणता तिसबारखा गोट्या गीते? मुख्यमंत्र्यांना चॅलेंज, गृहमंत्र्यांना चॅलेंज. कृष्णा आंधळे सापडत नाही, हे गृह खात्याचा अपयश आहे मित्रांनो. एक हाडामासाचा जिवंत माणूस जर तुम्हाला सापडत नाही तर हे ऑपरेशन सिंदूर, मोदी साहेबांना सांगून एक करा इथं महाराष्ट्रात सिंदूर ऑपरेशन. तुम्ही जर इथून मारा करून पाकिस्तान उडू शकता, तिथले बंकर उडू शकता, तर तुम्हाला एक कृष्णा आंधळे गोट्या गीते सापडत नाही. रोहित पवारांनी, मी काल सुद्धा बोललो की रोहित पवारांनी मागणी केली एसपी कडे की काय झालं, तो गोट्या गीते तुम्हाला नाही सापडत. ते सांगतात की परळी शहरातला एखाद्या तरी व्यक्तीने समोर येऊन त्याच्या विरोधात बोलावं. का हो एवढी दहशत? असा कोणता गब्बर सिंग लागून गेलाय? सायको किलर गोट्या गीते तुम्हाला सापडत नाही. हा महाराष्ट्र का बिहार आहे? पुन्हा बिहार म्हणलं की राग येतो, परळी तालिबान म्हणलं की राग येतो, लातूर बलुचिस्तान म्हणलं की राग येतो. त्या लातूरला सुद्धा मुरुड आणि ढोकीच्या दरम्यान एका लॉजवर भयंकर कांड झालेलं आहे मित्रांनो. वाचा पेपर म्हणजे तुम्हाला समजेल. मुलीवर अत्याचार झालाय. म्हणून मी वारंवार बोलतो की बीड, बिहार, परळी तालिबान, लातूर बलुचिस्तान. लातूरमध्ये तर ड्रग्जचा साठा तुम्हाला सापडलाय माहीत झाले. ट्युशन एरियामध्ये ड्रग्ज सप्लाय होत होत, त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? तरी नवीन आलेले एसपीनी धडाधड कारवाया सुरू केलेल्या आहेत मित्रांनो, त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. पण बीडचे एसपी नवनीत कावत साहेब कुणाच्या प्रेशर खाली आहेत? एक महिला, माझ्या पतीला न्याय न्याय पाहिजे, माझा पतीला 20 महिन्यापासून मारलेलं आहे, तो गुन्हेगार मोकाट फिरतोय, पण पोलिसाच्या दप्तरी तो फरार आहे. एवढंच नाही तर हा गोट्या गीते यावेळेस वाल्मिक कराडला पुण्याहून बीडकर आणण्याचा प्रयत्न झाला केजकड, तर पोलिसांच्या व्हॅनमध्ये समोरच्या सीटवर बसलेला हा गोट्या गीते. आता बोला, कुंपणांना जर शेत खाल्लं, गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, बुडाखाली अंधार आहे. कधी तुम्ही ह्या परळी बीड साठी सिरियस होणार आहे? अजित दादा फक्त येतात, मी टायरात घालतो म्हणतात. मग अजित दादा साहेब, घ्या टायरात गोट्या गीतेला, घ्या टायरात आणि दाखवा एकदा की महाराष्ट्रातलं गृह खातं जिवंत आहे, महाराष्ट्रातलं गृह खातं सक्षम आहे आणि महाराष्ट्राचं पोलीस डिपार्टमेंट आणि सीआय डिपार्टमेंट एवढं मजबूत आहे की एका सुतावून त्या शर्टवरच्या टेलरच्या लेबलहून ते खुनाचा उलगडा का बाहेर काढलेलं असे महाराष्ट्र पोलिसांची ख्याती आहे. अत्यंत चांगलं पोलीस खातं म्हणून या महाराष्ट्राचा गौरव देशात केला जातो. एक कृष्णा आंधळे नावाचा जिवंत हाडामासाचा माणूस तुम्हाला सापडत नाही. महादेव मुंडे प्रकरणामध्ये असलेले आरोपी 20 महिने झालं ती माता भगिनी वारंवार SP साहेबांना भेटून निवेदन देते. त्या बिचारीने अजून काय करायचं मित्रांनो? विष प्राशन केलं, रास्ता रोको केलं, निवेदन दिली आणि आता आज 11 वाजता मुख्यमंत्र्यांची भेट. काय होणार या भेटीमध्ये? पुन्हा आश्वासन, आम्ही योग्य न्याय देऊ, तपास चालू आहे. पुन्हा तिचं समाधान करून पाठवून दिला. एकदा त्या बाई ताई उपोषणाला बसल्या, त्यांना पुन्हा समाधान करून बसवलं, त्यांचं उपोषण अन्न त्याग आंदोलन सोडायला लावलं. रास्ता रोको केला तर त्यांच्यावरच खटले भरले. चोर सोडून संन्याशाला फाशी, हा न्याय? विष प्राशन केलं म्हणून आत्महत्या प्रकरणात त्यांना गुन्हा, हा न्याय? कुठंतरी महाराष्ट्रातली जनता आता स्वतःला असुरक्षित समजायला लागलेली आहे मुख्यमंत्री साहेब. म्हणून कुठंतरी गृह खातं जिवंत आहे, गृह खातं प्रामाणिक आहे, गृह खातं इमानदार आहे, हे दाखवण्याची एक नामी संधी तुम्हाला या प्रकरणातून मिळालेली आहे. अशी दिवसा ढवळा जर मुर्दे पडायला लागले तर सायको किलर राम नाम सत्य आहे म्हणून संध्याकाळी दारू पिऊन त्यांच्या घरासमोर नैवेद्य आणून दाखवतो आणि दुसऱ्या दिवशी त्या माणसाचा मर्डर होतो. ही कोणती लोकशाही आहे? मग हा खरंच बिहार आहे का? का बिहारपेक्षा बदतर परिस्थिती या बीड जिल्ह्याची झाली का? आणि याला जबाबदार कोण काय? वारंवार सुरेश धसांना मी तुम्हाला आता ऐकवलेलं आहे की सुरेश धस वारंवार सांगतात की या मागचा मास्टर माइंड कोण आहे, आका कोण आहे आणि आकाचा आका कोण आहे. मित्रांनो, मन सुन्न करणाऱ्या ह्या घटना आहेत. हे माणसं आहेत का राक्षस आहेत? एखाद्याचा नरडीचा घोट कॅरी बॅग मध्ये टाकून 8 दिवस हा सायको किलर खिशात मासाचा तुकडा घेऊन फिरतो. त्या माणसाच्या नरडीचा घोटाचा तुकडा घेऊन फिरतो आणि त्या टेबल टाकतो. मारलं महादेव मुंडेला. याच महादेवाच्या नगरीमध्ये महादेव नावाच्या व्यक्तीला मारलं जात. ही शोकांतिका आहे मित्रांनो. हे श्रावणात बोलायला सुद्धा आमची जीभ कचरते आहे. कुठंतरी कुठंतरी सर्वसामान्य माणूस आता जागा होणे काळाची गरज आहे मित्रांनो. एकीकडे असे प्रकरण, एकीकडे जे 20-20, आता काल तर रोहित पवारांनी पुन्हा आरोप केलेले की 22 मिनिटं रम्मी खेळत होते माणिकराव कोकाटे. 22 मिनिट, सेकंद नाही, 22 मिनिट. त्याची चौकशी समोर आलेली आहे, तरीही त्यांना क्लीन चिट. म्हणजे काही करा, एवढं कोडगे मंत्री कोडग सरकार झालंय का? हा जो प्रश्न तुम्हाला पडलाय तोही प्रश्न मला सुद्धा पडलाय मित्रांनो. बघूया आज मुख्यमंत्री पुन्हा ज्ञानेश्वरी ताई मुंडेंना काय आश्वासन देतात. मुख्यमंत्री पुन्हा मंत्रिपदाची माळ धनंजय मुंडेच्या गळ्यात घालतात का? खरंच पुन्हा बीडचा पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे विराजमान होतात का? ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळतो का? आणि माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होतो का? फक्त समज देऊन नाही भागणार मित्रांनो. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील जनतेला, महायुतीच्या सर्व मंत्र्यांना. आणि काय उत्तर देणार हा तुमच्या समोर सुद्धा प्रश्न असणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन सर्व प्रकरणात गाजलेले मंत्रींनी लक्षात ठेवा. बघूया काय होतंय मित्रांनो. मी पुन्हा एकदा जाता जाता माझा एक अर्ध्या मिनिटाचं एक निवेदन करून जातो. ही सकाळच्या भोंग्याला आपण जो भरभरून प्रतिसाद देत आहेत त्याबद्दल Ratnakar Ausekar आपल्या सर्वांचे आभार मानतोय. आणि दुसरी गोष्ट, भाषण कला class, stage courage classes batch सुरू झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू झालेले आहे, दुसरी बॅच सुरू सुद्धा झालेली आहे. पहिल्या बॅचला चांगला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे.
काही न बोलणारे आमचे विद्यार्थी आता 5-5 मिनिट, 10-10 मिनिट सलग भाषण देत आहेत. त्या भाषणाच्या ट्रिक्स, भाषणाच्या टिप्स आणि डायरेक्ट दररोज प्रॅक्टिकल देणारा एकच कोर्स, Ratnakar Ausekar भाषण क्लास, लातूर. त्वरित ऍडमिशन घ्या. आपण प्रवेश घेतल्यापासून 30 दिवस आपला प्रवेश चालू. 30 दिवस आपण क्लासला यायचं. हा क्लास अव्याहत आहे. प्रवेश घेतल्यापासून 30 दिवस. चला मग, चला संपर्क करा. माझा नंबर आहे 9890398788. या नंबरला व्हॉट्सअप कॉल करा, फोन करा, आपली माहिती द्या आणि आपला प्रवेश नक्की करा आणि भविष्य घडवा. मी पुन्हा एकदा बोलतो, जो बोलेल तो टिकेल, जो बोलेल तो चालेल. बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. तर चला, उद्या पुन्हा नवीन विषयासह भेटूया. आपला आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. तोपर्यंत मित्रांनो, काळजी घ्या. नसलं केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपला व्हिडिओ तुमच्या स्टेटसला ठेवा. धन्यवाद.